असं म्हणतात गिरीश महाजन यांना पुढे आणण्यात देखील एकनाथ खडसे यांचं योगदान आहे. मात्र कालांतराने एकनाथ खडसे यांचा परखड स्वभाव त्यांच्या राजकीय ऱ्हासाला कारणीभूत ठरला असं म्हणता येईल. जिल्ह्यातील वर्चस्वावरून खडसे महाजन यांच्यात स्पर्धा होतीच, मात्र खडसे हे वरचढ होते. या वादाची खरी ठिणगी पडली ती निखिल खडसे यांच्या पराभवाने. 30 नोव्हेंबर 2010 रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत सेना भाजपचे उमेदवार निखिल खडसे यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीचे बंड उमेदवार मनीष जैन यांनी या निवडणुकीत एकनाथ खडसे यांचे चिरंजीव निखिल खडसे यांचा पराभव केला. अत्यंत प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत शिवसेना नेते सुरेश दादा जैन यांनी मनीष जैन यांना उघडपणे पाठिंबा दिला होता. राज्याचे माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे यांनी राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. महाजन यांचे एका महिला IAS अधिकाऱ्याशी संबंध असल्याचं खडसे म्हणाले. यानंतर महाजन यांनी खडसेंचे आरोप फेटाळून लावलेत. तसेच आरोप सिद्ध करण्याचं आव्हान देखील दिलं. एवढंच नाही तर खडसेंबद्दल बोललो तर ते समाजात कुणालाही तोंड दाखवू शकणार नाही, लोक त्यांना मारतील असंही महाजन म्हटले. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांवर आरोप केल्याने या दोघांमधील वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. खडसे महाजन वाद हा काही नवीन वाद नाही, या वादाला खूप जुनी पार्श्वभूमी आहे. हा वाद काय आहे, तो कधीपासून सुरू झाला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे दोन्ही जळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते. तसं बघायला गेलं तर खडसे राजकारणात सिनियर, तर महाजन देखील आता ज्युनियर राहिले नाहीत. तब्बल 20 वर्ष या दोन्ही नेत्यांनी पूर्ण क्षमतेने आपली कारकीर्द गाजवली. एकनाथ खडसे हे आपल्या आक्रमक स्वभावामुळे ओळखले जातात. विरोधी पक्षनेते असताना एकनाथ खडसे यांचा आक्रमकपणा सर्वांनी बघितलाय. जिल्ह्याच्या राजकारणात कुणाचा वरचष्मा राहील हे महाजन आणि खडसे यांच्यातलं मुख्य कारण. मात्र या वादाला एवढंच एक कारण नाहीये. सुरुवातीला maharashtra भाजपात गडकरी आणि मुंडे असे दोन गट होते. एकनाथ खडसे हे सुरुवातीला गडकरी गटाशी जवळीक साधून होते, तर फडणवीस हे गोपीनाथ मुंडे यांचे जवळचे, जणू मानसपुत्रच. त्यामुळे वरवर कितीही गुळगुळीत दिसत असलं तरी या दोन्ही गटांमध्ये अंतर्गत खूप मोठा संघर्ष होता. एकनाथ खडसे हे देखील भाजपात ताकदीचे नेते मानले जात होते, तर जळगाव जिल्हा भाजपात त्यांचं एक हाती वर्चस्व होतं. जळगाव जिल्ह्याचे भाजपचे आमदार, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जळगाव आणि रावेर मतदारसंघातील खासदार सर्व काही एकनाथ खडसेंच्या मर्जीतील होतं. असं म्हणतात गिरीश महाजन यांना पुढे आणण्यात देखील एकनाथ खडसे यांचं योगदान आहे. मात्र कालांतराने एकनाथ खडसे यांचा परखड स्वभाव त्यांच्या राजकीय ऱ्हासाला कारणीभूत ठरला असं म्हणता येईल.
जिल्ह्यातील वर्चस्वावरून खडसे महाजन यांच्यात स्पर्धा होतीच, मात्र खडसे हे वरचढ होते. या वादाची खरी ठिणगी पडली ती निखिल खडसे यांच्या पराभवाने. 30 नोव्हेंबर 2010 रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत सेना भाजपचे उमेदवार निखिल खडसे यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीचे बंड उमेदवार मनीष जैन यांनी या निवडणुकीत एकनाथ खडसे यांचे चिरंजीव निखिल खडसे यांचा पराभव केला. अत्यंत प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत शिवसेना नेते सुरेश दादा जैन यांनी मनीष जैन यांना उघडपणे पाठिंबा दिला होता. तसंच भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने देखील आतून मनीष जैन यांना मदत केल्याचा आरोप केला होता. एवढंच नाही तर खडसेंच्या पक्षातील प्रतिस्पर्धींनी देखील गुप्तपणे मनीष जैन यांना मदत केल्याचं सांगितलं जातं. खडसे यांचा प्रत्येकाला शिंगावर घेण्याचा स्वभाव त्यांना नडला असं देखील म्हटलं जातं. या निवडणुकीनंतर खडसे महाजन यांच्यातील वाद तीव्र होत गेला. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी सुप्त असलेले महाजन आणि खडसे यांच्यातील वाद या निवडणुकीनंतर चव्हाट्यावर आला. 2014च्या निवडणुकीत भाजप सेना युतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर ज्येष्ठतेवरून एकनाथ खडसे राज्याचे मुख्यमंत्री होतील असं एकंदरीत सर्वांना वाटत होतं. मात्र अचानक देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. इथेच खडसेंना त्यांचा आक्रमक आणि स्पष्ट वक्तेपणा काहीसा नडला होता. मुख्यमंत्री पद न मिळाल्याने नाराज झालेल्या खडसेंना थोडी थोडकी नव्हे तर तब्बल डझनभर मंत्रीपद खडसेंना देण्यात आली. मात्र मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असल्याने खडसेंना डावलण्याचं किंवा अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचं सांगितलं जातं. खडसे मंत्रिपदावरून पाय उतार झाल्यानंतर महाजन खडसे वाद अधिक तीव्र झाला. एकनाथ खडसे यांचा प्रभाव हा राज्याच्या राजकारणातून कमी कमी होत गेला. तसंच गिरीश महाजन यांनी जळगाव जिल्ह्याचं राजकारण आपल्या बाजूला वळवायला सुरुवात केली. सुरुवातीला खडसे समर्थकांना महाजन यांनी आपल्याकडे वळवलं. आपल्या मर्जीतले जिल्हा अध्यक्ष निवडले गेले, मर्जीतल्या लोकांना तिकीट दिली गेली आणि जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आपली पकड मजबूत केली गेली. यानंतर खडसेंनी भाजप सोडल्यावर महाजन जळगाव भाजपमधील सर्वात मोठे नेते बनले. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला अडसर ठरणारा नेता म्हणजे एकनाथ खडसे. त्यामुळे फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना बळ दिल्याचंही म्हटलं जातं. 2014 पासून तीव्र झालेले महाजन खडसे यांच्यातील मतभेद अद्याप कायम असून दोन्ही नेते एकमेकांना डिवचण्याचा एकही प्रयत्न सोडत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.